अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा बऱ्याच वेळा आपल्यासोबत असं घडतं की ज्या व्यक्तींवरती आपण मनापासून विश्वास ठेवतो, ज्या व्यक्तींसाठी आपण आयुष्यात बऱ्याच काही गोष्टी करतो, ज्या व्यक्तींवरती आपण सर्वात जास्त प्रेम करतो, तीच लोकं आपल्याला त्रास देतात. आपल्याच जवळची लोकं आपल्याला सोडून जातात. अगदी 90% ज्या कमेंट्स असतात ते ह्याच की ताई माझ्याच घरात राहणारी व्यक्ती मला त्रास देतीये, माझ्याच कुटुंबातली व्यक्ती माझ्या पाठी बाधा करतीये, ज्या व्यक्तीवरती मी खूप विश्वास ठेवला त्याच व्यक्तीने विश्वासघात केला, ज्या व्यक्तीसाठी मी आयुष्यात बऱ्याच काही गोष्टी केल्या मात्र तीच व्यक्ती आता माझ्यापासून दूर झाली. बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा आपली प्रगती व्हायला सुरुवात होते, आपल्याला यश मिळायला लागतं, आपण जेव्हा सगळं काही आता चांगलं होईल या अपेक्षेत असतो, नेमकं तेव्हाच उलटं व्हायला लागतं. जे फासे आहेत ते उलटे फिरायला लागतात, यशाच्या ऐवजी अपयश यायला लागतं. ज्या गोष्टींमध्ये आपल्याला यश मिळत होतं, जिथे आपली प्रगती होत होती, तिथे अधोगती व्हायला सुरुवात होते. बघा बऱ्याच वेळा असं होतं की आपला एखादा व्यवसाय चांगला सुरू असतो, चांगलं गिराईक येतं, आपली प्रगती होते, आपण 4-5 गोष्टी घरात चांगल्या करतो, एखादी गाडी घेतो, एखादा फ्लॅट घेतो आणि त्याच्यानंतर सगळं उलटं होऊन जातं. मग आपण म्हणतो की कुणीतरी नजर लावली. आपण जेव्हा बाहेरचं बघायला जातो तेव्हा ते लोक सहज आपल्याला सांगून जातात की या या व्यक्तीने, किंवा बऱ्याच वेळा नाव सांगतात, बऱ्याच वेळा नाव सांगत नाही, पण ते स्पष्ट सांगतात की तुमच्या जवळच्या व्यक्तीने तुम्हाला बाधा केलेली आहे, तुमच्या जवळच्या व्यक्तीने तुम्हाला नजर लावलेली आहे आणि त्यामुळे तुमची आता अधोगती होत आहे. बघा जर तुमच्याही सोबत असं काही होत असेल, तुमचा व्यवसाय मंदावला असेल, तुम्हाला यश मिळत नसेल, प्रगती तुमची थांबलेली असेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. जो व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे, ज्या व्यक्तीचा तुमच्या आयुष्यात तुम्हाला त्रास आहे, तो त्रास या एका उपायाने कायमचा दूर होईल. बघा <clears throat> हा उपाय कुठल्याही शनिवारच्या दिवशी करायचा आहे. आता उद्या शनिवार आहे, उद्या करा. व्हिडिओ थोडासा जर तुम्ही लेट बघितला तर त्याच्या पुढचा जो कुठला शनिवार येईल त्या शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकता. एकूण 2 उपाय सांगणार आहे, दोघांपैकी कुठलाही एक उपाय तुम्ही करू शकता. सगळ्यात पहिला उपाय जो आहे त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे काचेची बाटली, काचेची बॉटल किंवा काचेची बरणी, काचेची कुठलीही झाकणवाली एक छोटीशी वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. सगळ्यात पहिले जी तुम्ही वस्तू घेतलेली आहे, बॉटल असेल किंवा काचेची बरणी असेल, ती स्वच्छ पाण्याने धुवून क्लीन करायची आहे, पूर्ण ती धुवायची आहे. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले हा जो उपाय आहे हा सकाळी किंवा संध्याकाळी, दुपारी नाही. शनिवारी करताय तर सकाळी एक 10च्या आत करा, संध्याकाळी करताय तर संध्याकाळी 6 म्हणजे प्रदोष समयापासून रात्री 12पर्यंत कुठल्याही वेळात करा. सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, <clears throat> जे पण काचेची बाटली घेतलेली किंवा काचेची बरणी घेतलेली आहे त्याच्यामध्ये अर्धा चमचा मध घालायचा आहे. आपल्या घरामध्ये असणारी घाला किंवा बाजारात बाहेर कुठेही छोटीशी बॉटल विकत मिळते, तुम्ही ती मधाची बॉटल घरी आणली आणि त्यातली अर्धा एक चमचा मध घातली तरीही चालेल. काचेच्या भांड्यात तुम्हाला अर्धा चमचा मध घालायचा आहे, त्या मधीच्या वरती तुम्हाला अर्धा चमचा कच्ची बडीशेप घालायची आहे, कच्ची बडीशेप, आणि त्याच्यावरती तुम्हाला एक चमचा हळद घालायची आहे. 3 वस्तू घातल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. मग आपण दारात अंगणात जे गुलाब लावतो त्या गुलाबाला फुलं आलेले असतील म्हणजे आपण त्याला गावाकडचं गुलाब म्हणतो, तुम्ही त्या पण पाकळ्या घेऊ शकता किंवा विकत 5-10 रुपयाला गुलाबाचं जे फूल मिळतं तुम्ही त्या गुलाबाच्या पाकळ्या घेतल्या तरीही चालतील. कुठल्याही थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या तुम्हाला त्या काचेच्या बरणीत किंवा काचेच्या बाटलीत तुम्हाला त्या टाकायच्या आहेत. हे सगळं साहित्य टाकल्यानंतर तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे, लाल रंगाचा कागद आणि हिरव्या रंगाच्या शाईचा पेन. जो लाल रंगाचा कागद घेतलेला आहे त्या लाल रंगाच्या कागदावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे जो व्यक्ती आपल्या आयुष्यातून दूर गेलेला आहे, जो व्यक्ती आपल्याला त्रास देत आहे, ज्या व्यक्तीने आपल्याला काहीतरी बाधा केलेली आहे, म्हणजे ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे, जो व्यक्ती तुम्हाला सतत काहीतरी करत आहे त्या व्यक्तीचं नाव हिरव्या रंगाच्या पेनाने त्या लाल रंगाच्या कागदावर तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे. लिहिल्यानंतर तो जो कागद आहे तो आपल्या हातात घ्यायचा, उजव्या डाव्या कुठल्याही हातात घ्या आणि त्या कागदाचा गोळा करा, घडी नाही करायची, गोळा असा चुरघळवायचा पूर्ण तो कागद. हा कागद पूर्ण चुरघळवून झाला की जे काचेचं तुम्ही भांडं, बाटली जे काही तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हा कागद टाकायचा. ठीक आहे. हे सगळं टाकल्यानंतर 2 ते 3 कापराच्या भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आणि त्या कागदाच्या वरती शेवटी भीमसेनी कापराच्या एक 2-4 वड्या त्या बाटलीमध्ये टाकून द्यायच्या. बॉटल असेल तर झाकण लावा आणि बरणी जरी तुम्ही काचेची घेतली असेल तरी वरून त्याला छान घट्ट झाकण लावा. ठीक आहे. आता घ्यायचं काळ्या रंगाचं कापड, एक मोठं ब्लाऊज पीस घेतलं तर उत्तम राहील. एक 25-30 रुपयाला बाजारात सहज ब्लाऊज पीस मिळतं. काळ्या रंगाचं ब्लाऊज पीस घ्या किंवा तुमच्या घरात ऑलरेडी कापड असेल काळ्या रंगाचं ते घ्या. जे कापड किंवा जे तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यामध्ये ही त्या काळ्या रंगाच्या कापडात ही बरणी किंवा बाटली ठेवा, कापडाला घट्ट गाठ मारा आणि ही जी बाटली किंवा ही जी बरणी आहे ती आपल्या घराच्या दक्षिण दिशेला 16 दिवस ठेवा. किती? 16. 16 दिवस दक्षिण दिशेला ही बॉटल किंवा हा डबा ठेवल्यानंतर, ही बरणी ठेवल्यानंतर तुम्हाला फक्त मनात एकच गोष्ट ठेवायची आहे की माझा शत्रू संपलेला आहे, जो व्यक्ती मला त्रास देत होता त्याचा नाश झालेला आहे. हे फक्त एकच तुमच्या डोक्यात तुम्हाला ठेवायचं आहे. 16 दिवस पूर्ण झाल्यानंतर 16व्या दिवशी, जो 16वा दिवस असेल त्या 16व्या दिवशी तुम्हाला ते कापड सोडायचं आहे. कापड सोडल्यानंतर त्या कापडामध्ये असणारी ही जी बरणी किंवा बॉटल आहे तिचं झाकण काढायचं आहे. आता त्यामध्ये घातलेलं जे काही साहित्य आहे, सगळ्यात पहिले काय करायचं, तो कागद काढून घ्यायचा, त्याच्यात टाकलेला कागद काढून घ्यायचा. कागद काढल्यानंतर कागद ओपन करायचा, खोलायचा. आता या कागदाच्या वरती ह्या गुलाबाच्या पाकळ्या, बडीसोप, त्याच्यानंतर <clears throat> हळद आणि त्याच्यासोबत आपण जे कापूर घातलेले ते कापूर, हे सगळं साहित्य त्या कागदावरती ठेवायचं. आता हे कागद जो आहे, हा जो कागद आहे तो घराच्या बाहेर घेऊन जायचा, त्याच्यावर घातलेल्या कापराच्या ज्या वड्या आहेत त्या पेटवायच्या. कापूर पेटायला लागल्यानंतर त्याच्यासोबत गुलाबाच्या पाकळ्या पेटतील आणि त्याच्यासोबत जो आपण कागद घेतलेला आहे त्या व्यक्तीचं नाव लिहिलेला तो कागदसुद्धा पेटेल. जसं हे साहित्य पेटेल, 16 दिवस अभिमंत्रित केलेलं हे साहित्य जसं प्रज्वलित होईल, पेटेल, तसं समजून जा तो व्यक्ती, त्या व्यक्तीचा त्रास तुमच्या आयुष्यातून कायमचा संपेल. हा खूप प्रभावी उपाय आहे. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतेय. दुसरा उपायसुद्धा शनिवारीच करायचा आहे. शनिवारी संध्याकाळी 6-6:30 पासून रात्री 12पर्यंत कधीही करू शकता. काय करायचं, एक नारळ घ्यायचा, एक छान पाणीदार नारळ घ्यायचा. खूप सालं असतील तर ती काढा. हा जो नारळ आहे तो स्वच्छ पाण्याने धुवा. त्या नारळाच्या वरती हळदीने, ओल्या हळदीने त्या नारळाच्या वरती आपल्या शत्रूचं नाव लिहा, जो तुम्हाला त्रास देतो त्या शत्रूचं नाव लिहा. आता हा जो नारळ आहे हा कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात घेऊन जा. हनुमानाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर हा नारळ आपल्या उजव्या हातात किंवा हाताच्या ओंजळीत घ्यायचा आहे. आपल्या शत्रू म्हणजे आपला शत्रू आपल्याला त्रास देतो, आपले जे काही आहे गारहाणं ते हनुमानांना सांगायचं आहे. <clears throat> ज्या व्यक्तीने तुम्हाला बाधा केलेली आहे, अपयश आणलेलं आहे, त्याच्या संदर्भात हनुमानांना प्रार्थना करायची आहे. 7 वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर हा जो नारळ आहे तो हनुमानांच्या चरणांना अर्पण करायचा. हनुमानांच्या मूर्तीला लागलेला जो शेंदूर असतो त्या शेंदुराची 5 बोटं या नारळाला लावायची. समजा हा नारळ आहे इकडनं इकडनं असं गोलाकार गोलाकार तुम्हाला त्या नारळाला शेंदुराची 5 बोटं लावायची आहेत आणि त्याच्यानंतर शेंदूर लावलेला, अभिमंत्रित केलेला, हनुमान चालीसा म्हणून अभिमंत्रित केलेला हा नारळ घरी घेऊन यायचा. आता हा नारळ घरी आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरात जिथे कुणी हात लावायला जाणार नाही, कुणी बघायला जाणार नाही, कुणी तुम्हाला विचारायला येणार नाही, अशा ठिकाणी गुप्त हा नारळ ठेवायचा. तुम्ही असाच पण ठेवा किंवा कापडात बांधून पण ठेवा, तुमच्यावर आहे.
कमीत कमी 21 दिवस हा नारळ तुम्हाला तुमच्या घरात ठेवायचा आहे. 21 दिवस झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला पुन्हा हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायचा आहे आणि 21व्या दिवशी हा नारळ तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात फोडायचा आहे. या 21 दिवसात त्या शत्रूचा नाश होईल. या 21 दिवसामध्ये जे कोणी तुम्हाला त्रास देत होतं ते तुमच्या आयुष्यातून कायमचं संपून जाईल. दोनही उपाय खूप सोपे आहेत, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.